हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपा. ॲब्रोला सुंदर, क्लीन आणि परफेक्ट शेप देण्यासाठी आता पार्लरमध्ये जाण्याची गरज नाही. आज मी तुम्हाला हेअर ट्रिमरच्या मदतीने घरच्या घरी ॲब्रो परफेक्ट कशा करायच्या हे दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी तुम्हाला मिळणार आहेत काही खास टिप्स आणि मिस्टेक्स टाळण्याचे उपाय. हेअर ट्रिमरने घरच्या घरी ॲब्रो कशा कराव्या हे सोप्या स्टेपने सांगणार आहे. योग्य ट्रिमर निवडावा. ॲब्रोसाठी फेशियल हेअर ट्रिमर किंवा ॲब्रो ट्रिमर वापरावा. बारीक ब्लेड आणि सेफ्टी गार्ड असलेला ट्रिमर निवडल्यास कट होण्याची शक्यता कमी होते. ह्या ट्रिमरला दोन ब्लेड येतात, एक छोटा आणि एक मोठा. हा दाखवलेला ट्रिमर छोटा आहे. हा ॲब्रोसाठी वापरला जातो. चार्जिंग स्विच आहे याला. ऑन केल्यानंतर चार्जिंग लाईट लागते. बटन प्रेस करून वापरायचा आहे. ट्रिमर करण्याआधी ॲब्रो स्वच्छ धुवा आणि कोरडे करा. ॲब्रो पेन्सिलने हलके मार्किंग. जर त्वचा ऑइली असेल तर हलकासा पावडर किंवा प्रायमर लावा, ज्यामुळे ट्रिमर सहजतेने चालेल. ॲब्रो पेन्सिलने हलकं मार्किंग करा, यामुळे कोणते केस काढायचे हे स्पष्ट होईल. ट्रिमर वापरण्याची पद्धत. ट्रिमर सावकाश आणि लहान स्ट्रोक्समध्ये वापरा. जास्त केस एकदमच काढू नका. जर लांब केस दिसत असतील तर ब्रशने वर उचलून ट्रिमरच्या मदतीने थोडे ट्रिम करा. हलक्या हाताने ट्रिमर वापरायचा आहे. मिररच्या साह्याने आता इथे मी अपर लिप ही केले आहे. अपर लिप आणि ॲब्रोसाठी खूप उपयुक्त आहे. ह्या ट्रिमरच्या साह्याने आपण अपर लिप ही करू शकतो. या ट्रिमरला चार्ज करण्यासाठी मोबाईल प्रोटेक्टर वापरावा. त्यासाठी पिन वापरावी मोबाईलची.
मोबाईल प्रोटेक्टर आणि ट्रिमरवर येणारी पिन त्याला जोडून घ्यावी व चार्ज करावा. चार्ज करताना रेड लाईट चालू होते. अपर लिप करताना स्किन टाईट करावी. आणि हलकेच ॲब्रो वाढले की ट्रिमरने करावे, त्यामुळे जास्त शेप बदलत नाही. शक्यतो 1-2 महिन्यातून पार्लरमध्ये शेप द्यावा आणि नंतर ट्रिमरच्या साहाय्याने वाढलेले केस काढावेत. ज्या महिलांना धागा सहन होत नाही किंवा पार्लरमध्ये जाण्यास वेळ भेटत नाही त्यांनी घरच्या घरी हेअर ट्रिमरच्या मदतीने घरच्या घरी ॲब्रो परफेक्ट कशा करावे हे खूप सोपे आहे. ॲब्रोला सुंदर, क्लीन, परफेक्ट शेप देण्यासाठी आता पार्लरमध्ये जाण्याची गरज नाही. शेवटी थोडं ॲब्रो जेल किंवा ब्रश वापरून शेप सेट करा. हवे असल्यास कन्सिलर वापरून ॲब्रो अधिक उठावदार आणि स्पष्ट दिसतील. जर लांब केस असतील तर ब्रशच्या साहाय्याने उचलून ट्रिमरच्या मदतीने ट्रिम करा. ट्रिमर नेहमी कोरड्या त्वचेवर वापरा. ॲब्रो फार पातळ होणार नाहीत याची काळजी घ्या. ट्रिमर साफ करायला विसरू नका.
कस्टर्ड ऑइल किंवा बदाम तेल रात्री जास्त दिवस
यामुळे तो लावल्याने ॲब्रो दाट उठावदार दिसतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करायला विसरू नका.